बीड तालुक्यातील अनेक गावात रोजगार हमी योजनेत कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याप्रकरणी मंत्री भरत गोगावले यांना लवकरच कृष्णा पाटोळे भेटणार. श्याम अडागळे, बीड प्रतिनिधी. बीड तालुक्यातील अनेक गावात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला असून हा भ्रष्टाचार रोजगार सेवक, इंजिनियर, ऑपरेटर यांनी केला असल्याची तक्रार कृष्ण पाटोळे दिली असून यासंदर्भात पाटोळे रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत गोगावले यांना लवकरच भेटून तक्रार देणार असल्याची माहिती पाटोळे यांनी दिली आहे. सविस्तर माहिती अशी की, बीड पंचायत समिती अंतर्गत फळबाग लागवड रोजगार हमी योजना यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून हा भ्रष्टाचार गटविकास अधिकारी, रोजगार सेवक, ऑपरेटर, इंजिनियर यांनी फळबाग लागवड योजना कागदपत्री दाखवून संगनमताने केला आहे असा आरोप पाटोळे यांनी तक्रार देऊन केला होता. या प्रकरणी बीड पंचायत समिती अंतर्गत चौकशी समितीची निवडही करण्यात आली होती, परंतु या चौकशी समितीने कसलेही प्रकारची चौकशी न करता आणि विस्तार अधिकारी समिती सोबत नसताना चौकशी केल्याचा अहवाल वरिष्ठांना दिला असून हा अहवाल पूर्ण खोटा असून हा अहवाल पाटोळे यांना मान्य नसून वरिष्ठ पातळीवर चौकशी समितीची निवड करण्यात यावी अशी मागणी पाटोळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड यांना निवेदन देऊन केले आहे. तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी काळेसाहेब यांची भेट घेऊन संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. या अनुषंगाने काळेसाहेबांनी येणाऱ्या नोव्हेंबर अठ्ठावीस पर्यंत चौकशी समितीची निवड करण्यात येईल असे आश्वासन पाटोळे यांना दिले आहे. तसेच कोट्यावधी रुपयाचा बीड तालुक्यात भ्रष्टाचार झाला असून या प्रकरणी लवकरच रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत गोगावले यांची भेट घेऊन सविस्तर माहिती देणार असून संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी मंत्री गोगावले यांना करणार असल्याची माहिती कृष्णा पाटोळे, विलास नाना भिसे, राजू झाडे.